नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत असा एक गोष्ट किंवा आपण कुठलं काम कसं करावं त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. शांतपणे समजून घेऊन हा व्हिडिओ डोळे बंद करून ऐकावा, जेणेकरून आपल्या सगळ्या इच्छा स्वामी आपले पूर्ण करतील. कुठलंही काम तुमच्या जीवापेक्षा मोठं नाही. तुमच्या आयुष्यासाठी नोकरी आहेत, त्याच्यासाठी तुमचं आयुष्य नाही. कृपा करून जमेल झेपेल एवढंच काम हातात घ्या, त्यासाठी आग्रह धरा. प्रतिष्ठा, पोस्ट, वाढत्या पगाराच्या नादाने किंवा वरिष्ठांची मर्जी संपादन करण्याच्या हव्यासाने न झेपणाऱ्या जबाबदाऱ्या अंगावर घेऊ नका. स्वामी सांगतात, खर्च आटोपशीर ठेवावा. तुमच्या जीवापेक्षा मौल्यवान काहीही नाही याचं भान अवश्य ठेवावं. कुटुंबाला वेळ द्यावा. घरच्या तणावपूर्ण वातावरणाचा परिणाम कामावर होतो आणि घरच आनंदी वातावरण कामासाठी प्रोत्साहन देत असतं. म्हणून स्वामी म्हणतात, स्वतःवर स्वतःच मर्यादा घालून घ्या. ही भयानक स्पर्धा कधीही न संपणारी आहे. तुम्ही कुठं थांबायचं हे तुम्हीच ठरवा. स्वामी म्हणतात, कितीही ताण असला, कुठलीही परिस्थिती ओढवली तरी घरी नीट समजावूनच सांगा. तुमच्या जीवापेक्षा त्यांनाही अधिक काही नाही याबद्दल खात्री बाळगा. ज्यांच्या सगळ्या आशा अपेक्षा तुमच्यावर आहेत ते आईवडील, जीवनभरच्या साथीची अपेक्षा करणारी बायको आणि ज्यांना तुमचा हात धरून आपली चिमुकली पावलं टाकायची आहेत ते चिमणे जीव यांना तुमची नितांत गरज आहे याची जाणीव असू द्या. स्वामी म्हणतात, त्यासाठी तुम्ही दीर्घायुषी, स्वस्थ आणि आनंदी राहणं गरजेचं आहे. तणाव नियोजनासाठी तुमच्या आवडीनिवडी जपा. स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढावा. संगीत, व्यायाम, योगासने, वाचन इत्यादींचा उपयोग यासाठी करा. स्वामी म्हणतात, हे सगळं सगळ्यांनाच माहिती असतं, पण तरीही आपण धावतो आणि ऊर फुटेस्तोवर एक दिवस हातातून काहीच राहत नाही. म्हणून जीवन जगताना स्वामी म्हणतात, जीवनाचा अर्थ नीट समजावून घेण्यासाठी तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. पहिलं म्हणजे रुग्णालय, दुसरं म्हणजे तुरुंग आणि तिसरं म्हणजे स्मशानभूमी.
रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्या इतके या जगात सुंदर काहीच नाही. स्वामी म्हणतात, तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. तसेच स्वामी म्हणतात, स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्या कुणाच्या तरी खांद्यावरून घेऊन येणार असतात. कट्टू सत्य आहे, पण ह्या गोष्टी सत्यच आहेत. आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्याच्याकडे आभार व्यक्त करा. ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही आतापर्यंत असाल तर स्वामींच्या या गोष्टीसाठी नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच स्वामी म्हणतात, गुरु केव्हा भेटतो? शिष्याची आध्यात्मिक तयारी पुरेशी झाली की गुरुचा त्याचा शोध घेत त्याच्याकडे येतो. रामकृष्ण परमहंस नेहमी म्हणत, कमळ फुलले की भुंग्यांना आमंत्रण द्यावे लागत नाही. पाणी 100 अंश तापले की त्याची आपोआपच वाफ होत असते. हा नियम जितका खरा आहे तितका नियम खरा आहे, परंतु कोणताही संत आपला गुरु होऊ शकत नाही. गुरु शिष्य हेही ठरलेलेच असतात. इतर मार्गदर्शन करतील, सूचना करतील, पण त्यांचे गुरु होऊ शकणार नाही, कारण प्रत्येकाचाच गुरु ठरलेला असतो. स्वामी म्हणतात, शिष्याच्या अंगी योग्यता आली की गुरु त्याचा शोध घेत येतो. जोपर्यंत मानवी गुरु भेटत नाही तोपर्यंत ग्रंथांनाच आपले गुरु मानावे. पण आपली स्वामी माऊली आपली गुरु आहेत, म्हणून स्वामी माऊलींच्या आधार आपल्याला नेहमी वाटत असतो आणि त्यांचा आपल्याला साथही नेहमीच लागतो. कुठलीही गोष्ट असेल, कुठलंही काम असेल, जर आपण ते मनोभावाने अगदी मनापासून स्वामींना सांगितले तर ते काम नक्कीच होते. याचा अनुभव बऱ्याच लोकांना नेहमी येत असतो. स्वामी म्हणतात, आयुष्य बिनधास्त जगायचे, कुणाचे वाईट करायचे नाही आणि कुणाचे वाईट चिंतायचेही नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचेही नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचे. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबातही पडत नाही. स्वामी म्हणतात, कुणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही.
लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्याच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. स्वामी म्हणतात, कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही आणि कुणाविषयीही मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचे हित चिंचायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी, गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. ह्यासाठी स्वामींसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ 10 लोकांना अवश्य पाठवा. स्वामी म्हणतात, एकदा देवाला विचारले एका मनुष्याने की तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? तेव्हा देव उत्तर देतो की मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमवतो, त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही वा भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधीच मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. म्हणून नेहमी आजच्यावर विश्वास ठेवावा, उद्याची चिंता सोडून द्यावी. आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारी, फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण ते फक्त तुमच्या वस्तू व कलाकृतीच चोरू शकतात. स्वामी म्हणतात, त्या निर्माण करण्याची तुमच्यातली कला, शक्ती, ती मिळवण्यासाठी तुम्ही केलेली साधना, हे सगळं त्यांना कधीच चोरता येणार नाही. म्हणून आपल्याकडून कोणी काही घेतलं तर त्याचं वाईट वाटू द्यायचं नाही. आपल्याजवळ आपला पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यापेक्षाही सर्वात मोठी ताकद आहे, ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. मन थाऱ्यावर नसेल तर अन्य कोणतीच गोष्ट काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणे ही सर्वात मोठी पावर आहे, असे स्वामी म्हणतात. स्वामी म्हणतात, देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊ ते नाचूकच परत आपल्याकडेच येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकले नाहीत. आपण तर सामान्य जीवजंतू आहोत.
म्हणून चांगली कर्म करावीत. लक्षात एवढंच ठेवायचं की कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. म्हणून आपण सुद्धा शांत बघून बसायचे. स्वामी म्हणतात, आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो तो देतोच आणि ज्याला सोडून जायचे आहे तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. म्हणून स्वामी म्हणतात की लोक म्हणतात वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं. स्वामी म्हणतात पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तींची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हा ठरावा. थोडक्यातच हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदतच करतात. अशा वेळी ते ताणलेले नाते तुटतच शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा, हा प्रश्न उरतोच ना शेवटी. म्हणून आपण आपले किती आपल्या स्वाभिमानाला सोडायचे हे आपल्याच हातात असतं. कुणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असाल तर नेहमी सुखी, सुख कमी आणि दुःख जास्त होईल. कारण माणसं वरून जशी दिसतात आतून तशी कधीच नसतात. खायचे आणि दाखवायचे दात नेहमी वेगवेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचा असेल तर तो स्वतःच्या बाबतीत नेहमी विचार, दुसऱ्यांना त्या विचारात आणले तर हा त्रास तर होणारच. हे स्मरणात धरा. आपण जिवंत असू तोपर्यंतच ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आपली काळजी आपणच घेणे फार महत्त्वाचे असते. कसा वाटतोय मग स्वामींचा हा व्हिडिओ? मित्रांनो, स्वामी म्हणतात आयुष्यात कोणत्याही प्रकारची वादळं जरी आले तरी आपण आपल्या मातीला घट्ट धरून राहायचं असतं.
ती जितक्या वेगाने येतात तितक्या वेगाने निघून सुद्धा जातात. वादळ महत्त्वाचे नसते, प्रश्न असतो तो आपण त्याच्याशी कशी झुंज दिली आणि आपण त्यात कितपत टिकून राहिलो. काही गोष्टी आपल्या हातातल्या असतात, पण केवळ गैरसमजातून त्या वाढत जातात. स्वामी म्हणतात, विनाकारण वादळं निर्माण करतात व अशा ह्या वादळामध्ये आपलं सर्वस्व विस्कटून टाकतात. सहानुभूतीच्या शब्दांनी मूळ दुःख मिटत नाही, पण संघर्षाचे प्रश्न सुटत नाहीत. सोसण्याचा वसा हा ज्याच्या त्याच्याच असतो. पुरुष हा धडाधड पत्नीचा नसतो न आईचा नसतो, तो स्वतःचाच त्याचा असतो. तो त्या वेळचा विचार करतो, न्याय अन्यायाचा नाही. हा क्षणी आपल्या सोयीचं काय हे इतकेच तो पाहतो. मग स्वतःचं घर अशांत का ठेवायचं? स्वामी म्हणतात, जर आपण एकाच दिवशी 200 रुपयाचा माठ आणि 200 रुपयाचा बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी अपेक्षा नसते. परंतु 200 रुपयाचा बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहीत असल्यामुळे त्याविषयी आपल्याला दुःख नसते. आयुष्यही स्वामी म्हणतात असेच आहे. लक्षात ठेवा, ज्याच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढे दुःखसुद्धा त्याच्याच वाटेला येते आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्याच्याकडून फारसे दुःख वाट्याला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही अपेक्षा धरू नये, हे नेहमी लक्षात ठेवावे. स्वामी म्हणतात, आपण एक दिवस मरणार आहोत आणि तो दिवस कोणता आहे हे आपल्याला माहिती नसते. म्हणून होत आहे तेच योग्य आहे, जवळ आहे त्यातच समाधानी राहायचं. नको त्या गोष्टींची चिंता करायची नाही आणि आयुष्यातून गेलेल्या माणसांचा विचार देखील करायचा नाही. वेळ आणि क्षण वाया घालवायचे नाहीत. जी माणसे सोबत आहेत आपल्या त्यांनाच जपायचं, त्यांनाच प्रेम द्यायचं आणि हा क्षण शेवटचा आहे म्हणून नेहमी आनंदात जगायचं. म्हणून स्वामी म्हणतात, ह्या व्हिडिओतनं आपण काय बोध घेतो आहे ते आपले आपणच ठरवावे. जमा करून ठेवायचं असेल तर लोकांचे आशीर्वाद ठेवा, कुणाचा तळतळाट नाही, कारण धनसंपत्ती सोबत नेता येत नाही, तळतळाट सुखाने जगू देत नाही. जीवनामध्ये दोनच वाक्य लक्षात ठेवायची, मनाप्रमाणे झालं तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झालं तर ईश्वराची इच्छा.
दोन्ही मुद्दे आपल्याला समाधान नक्कीच मिळवून देणार. आपला दिवस समाधानी जाईल. स्वामींसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ज्यांच्याकडे अहंकार असतो त्याच्याकडे संस्कार नसतात आणि जे संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात, कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहू शकत नाही का? बरोबर आहे ना? माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण सुद्धा खास होतो. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचे व्हिडिओ जर आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.